भरदिवसा मिरजेतील ब्राह्मणपुरीमध्ये चेन स्नॅचिंग, 1.5 तोळ्याचे दागिने चोरीला, चोरटा सीसीटीव्हीत चित्रित. भर दिवसा मिरजेतील ब्राह्मणपुरी या ठिकाणी चेन स्नॅचिंगचा प्रकार घडलाय. चोरट्यानं दुचाकीवर येऊन दुचाकीवर असणाऱ्या महिलेच्या गळ्यातील 1.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने हिसडा मारून चोरून नेलेत. सुमारे 1 लाख किमतीचे दागिने चोरट्यानं लंपास केलेत. दरम्यान चोरीच्या ठिकाणाहून जाताना सीसीटीव्ही कॅमेरात चोरटा चित्रित झालेला आहे. मिरजेतील ब्राह्मणपुरी येथील रघुकुल निवास या ठिकाणी राहणाऱ्या गृहिणी रुपाली श्रीकृष्ण होनमोरे, वय वर्ष 36, या मुलांना शाळेत सोडून दुचाकीवरून घरी येत असताना अंबाबाई मंदिराच्या समोर दुचाकीवरून येणाऱ्या चोरट्यानं होनमोरे यांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसडा मारून चोरले आणि त्या ठिकाणाहून पळून गेला. दरम्यान चोरटा दुचाकीवरून जात असताना त्या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात तो कैद झालाय. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून याबाबत तपास सुरू आहे. गजबजलेल्या ब्राह्मणपुरीसारख्या ठिकाणी भर दिवसा चेन स्नॅचिंगचा प्रकार झाल्यामुळे घबराटीचं वातावरण पसरलंय.